पहिलं गीला मस्त धुवून आणले आता त्याची रंगरंगोटी होईल त्याला सजवा लागेल सगळं गाव धुवायला टेकड्या चढा लागते चप्पल तुटली माई होती आता त्याला सत्यानाथ झाला नदीत तर गेलो नाही पण आता सगळं याच्यापेक्षा शिल्लक आता पार्टी है। आ, तू पाहिजो पुण्याची मजा हेच तर हाय हे जगायला भेटलं पाहिजे आता ते राहिल ना एक खाता चप्पल चल आता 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 निघाले सगळे आता सजवतीन पहिले तो चला बाय बाय चलो हा आला रे रोशना अरे रोजल्या तू आंघोळ करू राहता का थांबता का अजून ना रे चाललो आता नदीतून घरी बाप्पा रे काट्या गिट्या वर चढत चढत आता पोळ्याची तयारी आहे थोड्या वेळा डोकशायला असंच बांधलं मी आमची इकडे ट्रेंड आहे म्हणा लागते काही काही अरे व आलो रे बाप्पा नदीवरून आणल्यावर आता येईल चारा गिरा देऊन आंघोळ वांगोळ करू आता चारा दिला ते आज तिथे दिवस आहे आज रे पार पोळ्याच्या दिवशी आमच्या छोटूच्या बैल कुठे बापरे मारते का हा बैल मारते का हा बैल मारते का मारते का हो बापरे उरे बापरे मारते रे हा बैल असं काही काही नवीन पाहायला भेटते लहान लहान लेकरांचं पोळ्याच्या दिवशी मस्त एन्जॉय करतात त्याच्या कसं टाईसोबत पायरी हा पुळ्याचा माहोल पुळ्याच्या दिवशी पाणी सगळे जण सफरीत गेले अलवायत तशी रंगरंगोटी शिंगायले कलर डिझाईन सगळे आपापल्या परीनं डिझाईन आणतात वेगवेगळे संदेश लिहिते हा सर काय काढता बाई झाडे लावा प्रेम वाढवा वा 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 असे संदेश देत राहा <laughs> <laughs> बापरे नवीन कपडे घेतले काय सुपर घेतला बाकी ड्रेस पुढ्याला ड्रेस ऑफिसर एकदा नात लावली अजून येटा लावली <laughs> जगाचा पोशिंदा त्याले सजवणं चालू आहे आज त्याला दिवस आहे शेतकऱ्याची शान मान तसा हा बैल पोळा ह्याची तयारी चालू आहे जोरात मी तुम्हाला दाखवूनच राहिलो अजून शेवट राहिला सुरुवात आहे अरे वाईला चांगला आहे तू बरं आहे कलर वलर आ, हे सध्या घासून शायनिंग मारायचं मारलंच पाहिजे बघा शायनिंग तर मिळणार हे खराब आहे आणि हे घासले चमकून राहिलं चमचम बर घातक लावून आता जलजल काय डिझाईन मारली आठवले साहेबाची हे काय आता मठाटी हा हा असं वेगवेगळ्या प्रकारनं सजवल्या जाते अजून झालंच नाही अजून सगळं काही आहे आता हे लागेल घुंगराचे बट्टे बापरे बाप बाप बापरे तुम्ही आंघोळ केली काय म्हण हे बांधायला लागतात काय उद्या बैलाला बांधता का पोळ्याची आरती बैलाचा दोर असते असा एकूण एक क्षण प्रत्येक पोळ्याचा मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू असा सीन पूजा होते पोळ्याची पूजा असा सेंदूर भाई काय सीन चालू आहे विलन दाना। आता हे बांधित तोळा तोळा अजून एक ढिंगू पट्ट्याच्या मागे असते टोळा असा वेगवेगळ्या प्रकारचे डिस्कृत त्याला लावतात आणि आले ला म्हणजे शेतकऱ्याचा पोशिंदा जगाचा पोशिंदा हा बैल पोळा एकदम फाटा माटात साजरा करतात हेच ते एक अलगच मजा आहे हा बायरे तू काय नेत ते नेतं का इकडे इकडेच बांधायला लागतात ते याच बैलाच बांधायला लागतात पैजण पायात बांधाले पैजण बैलाच्या वाद हा चालताना छिन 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 आमची आबाजी या गावात पहिला पोळा आमच्या या दाबाजीने केला सुरुवात पोळ्याची आबाजीने केली आणि तिथून हा प्रवास चालला आता या पिढीत तो उतरला ओलं बाप हा कळू वाटला का भाई हा हा सगळ्या पुरी बा कसं सजल्या नवीन नवीन कपडे रे गावचा उत्साह झाला कसं लहान लहान लेकरात उत्साह असा ना रे खर रे घेतलं पुरी पायरीपुरी पुरी तर हे सगळं चांगलं काम केलं सध्या साखर वाटणं दोन गोळ करतात पोळ्याच्या दिवशी बाप्रकाश सुपर कपडे घातले रे ते आता हे तोरणासाठी चालू आहे ते सगळे बैल गावातले बैल एका जागी जमतात तो पोळा भरती त्याच्यासाठी हे तोरण चालू आहेत झुल पाय रे शीन पाय रे पायरे पोळ्यात शीन हा झाले सगळे गोळा भरायसाठी इथे गोल फिरवा लागतात तुला गोल फिरून बैल एका मागे एक लाईनीत लागतात गोळा भरतोय ब्रह्मपुरी गावाचा गोळा भरतोय मजा इतकी वाद आहे माझा गोळा तिथं भरते तिथं तोरण तो बांधूर आले सगळे सगळे गावातले सगळे बैल इथं आणायचे त्याचं स्वागत करायचं आणि पोळा पोळायचा बैलाच्या शिंगाच्या वर लावायला फुगे फुगून राहिले आमच्या बहिणी धोर या पोळ्यापासून या बैला साठी प्रत्येकाला चार बैलासाठी चार धोर सगळे जण मिळून काम करतात पोळ्याच्या दिवशी प्रत्येक जण एकामेकाले चारा देते साथ देते काम, दे काम, दे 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 काम करायसाठी हा दुसरा आहे ब्रह्मपुरी गावचा मागेच्या व्हिडिओ मध्ये मी सांगितलं होतं हा एकोपा प्रत्येकात निर्माण झालेला पाहिजे असाच एकोपा प्रत्येकात <्लत्तियों> एक <वाले। क्राँगा> एक <वाले। क्राँगा> राहो हे <जे> आले आठवलेचे बैल आले गजारात <क्राँगा> आठवलेचे <एक> बैल आले राह <रहो। क्राँगा> धर्मपुरी गावचा पोळा <क्राँगा> आता एका मागे एका लाईनीत लागतील प्रत्येक घरातला एक व्यक्ती आपापला बैल पकडून एक एका या रांगीत उभा राहतो असे बैल सगळे एका रांगीत ठेवतात गजानन आटोलेचे बैल राजू भाऊचे बैल गायकवाडचे बैल जण बैल घेऊन उभे राहतात एक ऐकायचा बैल एक जण प्रत्येक जण आपला बैल पकडते आता मेहंदी गिधी कपडे शेतकऱ्याचा पोशिंदा जगाचा पोशिंदा त्याची पूजा होते आपापले राहिले हा वावर आहे म्हणून पावर आहे पोळ्याचा माहोल शेतकरी राजा वाट पोळ्याचा बार बार मी सांगून झालो हे मजा आहे छोटासा पोळा आहे पण खूप मोठं मन जिंकतो अगोरे बाहेर बाहेर पुन्हा आठवले

快点来！快点来！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊 <noise>！啊！啊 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 <noise>！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊！啊 multimod spam po Jaz! gas! <laughs> mana? Orang pulih. Orang dasar,